कारण की या भुसावळ तालुक्यामध्ये जनतेने निर्धार केला आहे की संविधानवादी, ओडपसमवादी, रस्त्यावरचा कार्यकर्ता जगन सोनवणे, कामगार नेता, याला या ठिकाणी आमदार करायचा आहे, असा निर्धार जनतेचा असल्यामुळे हे परिवर्तन या ठिकाणी होणार आहे. कोण म्हणतं की करोडपती आमदार पडणार नाही? कोण म्हणतं करोडपती आमदार पडणार नाही? करोडपती आमदार संजय सावकारे हे काही या ठिकाणी राहुल गांधी नाहीये. मागच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी पडले. राहुल गांधीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? आता स्मृती इराणी केंद्रीय मंत्री पडली. केंद्रीय मंत्री स्मृती इराणीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? नवनीत राणा, नवनीत राणाला देखील एका वानखेडे नावाच्या व्यक्तीने अमरावतीमध्ये धूळ चालली, त्यांना पाडलं. पंकजा मुंडे, मुंडे साहेब जे आहेत सर्वात मोठे बहुजनांचे नेते, त्यांची कन्या पंकजा मुंडेंना पाडलं. त्यानंतर या ठिकाणी जे आहे आमचे ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब, देशातले जगातले कायदे पंडित, त्यांचा पराभव वर्षाताई गायकवाड एका छोट्याशा महिला कार्यकर्त्याने या ठिकाणी केला. मोठमोठे मंत्री रावसाहेब दानवे हे देखील या ठिकाणी पडलेले आहेत मंत्री महोदय. अशा पद्धतीने मोठमोठे केंद्रीय मंत्री, मोठमोठे नेते या ठिकाणी पडले, तर आमदार संजय सावकारे या ठिकाणी का पडणार नाही? म्हणून या निवडणुकीमध्ये हा चमत्कार होणार आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव, जनता मोठी आहे आणि जनता मोठी असल्यामुळे जनता ही क्रांती करेल, हे परिवर्तन करेल आणि या ठिकाणी आमदार संजय सावकारेचा देखील पराभव या ठिकाणी भुसावळ विधानसभा मतदारसंघातील जनता शंभर टक्के करणार आहे. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आम्ही श्रीरामदादा पाटील यांचा प्रचार केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसचा, शिवसेना आघाडीचा प्रचार केला. आमच्या पक्षाची बीजेपी सोबत युती असताना तत्ववादी, सिद्धांतवादी, संविधानवादी भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सोबत होतो आणि प्रचार केला. म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी विधानसभेची जागा जर का कामगार नेते जगन सोनवणे यांना दिली नाही तर जळगाव जिल्ह्यामध्ये, खानदेशमध्ये आणि महाराष्ट्रात मी या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार करणार नाही. ज्या पद्धतीने सांगितलं होतं की बीजेपी सोबत आमची युती असताना देखील बीजेपीच्या स्टेजवर जाणार नाही, त्याचं पालन केलं. जर जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना यांचे जर आमदार निवडून आणायचं असेल तर आमदार जगन सोनवणेला आमदार करावं लागेल.
अन्यथा तुमचा आमदार निवडून येऊ शकत नाही. शरद पवार साहेबांच्या सभेमध्ये गेलो, त्यांना जाहीर पाठिंबा दिला. उद्धव साहेब ठाकरेंच्या सभेमध्ये गेलो, त्यांना पाठिंबा दिला. त्यानंतर जितेंद्रजी आव्हाड, मी, जयंतराव पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी संजयजी राऊत यांच्यासोबत जे आहे ते सभा गाजवल्या. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये जे आहे यांनी आम्हाला या ठिकाणी तिकीट द्यावं. पंचवीस वर्षापासून मी माजी आमदार संतोषजी चौधरी यांच्यासोबत होतो. गेल्या पाच वर्षापासून त्यांच्यासोबत माझा संपर्क नाहीये आणि पाच वर्षापासून संपर्क नसताना फक्त श्रीरामदादा पाटील यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्या सभेमध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या गेलो. आणि आमची देखील या ठिकाणी अपेक्षा आहे माजी आमदार श्री संतोष चौधरी यांच्याकडून की त्यांनी भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्यांना पंचवीस वर्ष साथ दिलेली आहे. दोन हजार अकराचा देखील त्यांना अनुभव आहे, त्यावेळेस मी त्यांना साथ दिलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पुन्हा डॉक्टर मानवतकर सारखा व्यक्ती माझ्या विरुद्ध उभा करू नये. दोन हजार चौदाला मला आमदारकीचं तिकीट मिळालं, दोन हजार एकोणवीसला मला आमदारकीचं तिकीट मिळालं. माझी पत्नी माजी पंचायत समिती सदस्य नगरसेविका यांना काँग्रेसतर्फे दोन हजार चौदाला मिळालं, दोन हजार एकोणवीसला मला मिळालं राष्ट्रवादीतर्फे. तरी देखील त्या ठिकाणी जे आहे दोघी वेळेस आमचे मित्र श्री संतोषजी चौधरी यांनी माझा प्रचार केलेला नाहीये. मी हे सगळं विसरलेलो आहे, परंतु भविष्यात त्यांच्याकडून मला अपेक्षा विनंती आहे की त्यांनी माझा या ठिकाणी प्रचार करावा आणि मला या ठिकाणी साथ द्यावी, हे या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि अन्यथा भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी माझे मित्र श्री संतोषजी चौधरी यांचा देखील प्रचार करणार नाही. भविष्याचं जर गणित या ठिकाणी जर तुम्हाला मांडायचं असेल आणि आमदार संजय सावकारे जर तुमचा दुश्मन असेल तर तुम्हाला पंचवीस वर्षाचा ज्याच्यासोबत मैत्री होती त्याच्यासोबत तुम्हाला या ठिकाणी साथ द्यावी लागेल, हे या ठिकाणी नम्रपणे मी आव्हान करू इच्छितो. त्या व्यतिरिक्त आम्ही जे आहे दादरला एकतीस जुलैला संविधान आर्मीच्या वतीने आक्रोश तिरंगा नामांतर रेल रोको आंदोलन आम्ही दादर येथे करणार आहोत, हे देखील या ठिकाणी जाहीर करतो. आणि जळगावला जे बेरार कंपनी आहे, बेरा फायनान्स कंपनी, याचं लायसन्स रद्द करावं आरबीआयने, त्याचबरोबर केंद्र सरकारने याची चौकशी करावी. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी शेतमजूर जे आहेत, जे टू व्हीलर धारक आहेत, हे जो आमचा भुसावळ तालुक्यातला जो बंजारा समाज आहे तिथला जो मनोहर पवार नावाचा कार्यकर्ता आहे त्याची देखील टू व्हीलर त्या ठिकाणी त्या बेरार फायनान्स कंपनी जळगावने.